जालन्यात किरकोळ कारणावरून नऊ जणांच्या टोळक्याची पाच जणांना मारहाण. बदनापूर तालुक्यातील मांजरगावात घडली घटना. घटनेत चार जण जखमी. मारहाण करणाऱ्या चौघांना पोलिसांनी घेतले ताब्यात. पंधरा ते वीस दुचाकीही जप्त. जालन्यात किरकोळ कारणावरून नऊ जणांच्या टोळक्याने पाच जणांना मारहाण केल्याची घटना घडली आहे. बदनापूर तालुक्यातील मांजरगावात झालेल्या या मारहाणीत चार जण जखमी झाले आहेत. या प्रकरणी बदनापूर पोलिसांनी जलद गतीने कारवाई करून चौघांना ताब्यात घेतले असून मारहाण करणाऱ्यांच्या पंधरा ते वीस दुचाकीही जप्त केल्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार मांजरगाव येथील शेख रसूल शेख गुलजार वय चाळीस वर्ष यांच्या मुलाची सायकल लक्ष्मण काकासाहेब डाके यांच्या मुलाला लागल्याने त्यांच्यात किरकोळ वाद झाला होता. त्यानंतर शेख रसूल शेख गुलजार हे आपल्या दुकानात बसले असताना लक्ष्मण काकासाहेब डाके आणि माधव पांडू डाके हे तेथे आले. तुझ्या मुलाने माझ्या मुलाला मारहाण केली, आता आम्ही तुला दाखवतो असे म्हणत लक्ष्मण डाके यांनी आठ ते नऊ जणांना सोबत घेऊन शेख सोहेल शेख रसूल, त्यांचे वडील, आई भाऊ आणि चुलत भाऊ यांच्यावर दगडफेक व काठ्यांनी हल्ला केला. याच दरम्यान शेख रसूल यांच्या पिकअप वाहनाचा समोरील काच फोडून आर्थिक नुकसानही केले. या मारहाणीत चार जण जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. परिस्थिती पोलिसांच्या नियंत्रणात असून या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे.
काल आठ तारखेला मांजरगाव आहे, तिथे दोन शाळकरी मुलांच्या आपसात सायकलचा धक्का लागल्यावरून भांडण झाले होते. ते त्यांच्या वडिलांना विचारायला गेले असता त्यांच्या आपसात भांडण सुरू असताना पोलीस स्टेशनला फोन आला की मांजरगावात दोन गटात भांडण सुरू आहे. त्यावरून आम्ही तात्काळ पोलीस स्टाफसह आम्ही पंधरा मिनिटात पोहोचलो. तिथे गेल्यानंतर त्यांच्या वादाविवाद चालू होत्या. आम्ही पोलीस खाली उतरून जात असताना त्याच्यातील सर्व लोक पळून गेले. त्याच्यातील चार लोकांना पकडलं. त्यांना विचारपूस केली असता की त्यांच्या शाळेतील मुलांच्या लहान मुलांच्या वादविवाद झाल्यावरून त्यांचे भांडण चालू असल्याचे समजले. त्यांच्यामध्ये पोलीस फिर्यादी होऊन त्याच्यात गुन्हा दाखल केलेला आहे आणि काही सोशल मीडियावर आज अशी बातमी ऐकली की प्रार्थना स्थळातून बाहेर निघणाऱ्या लोकांवर टोळक्यांचा हमला हे सा धादांत खोटे असून याच्यात कुठलंही तथ्य नाही. सत्य परिस्थिती त्यांच्या वैयक्तिक भांडणावरून झालेला आहे. तरी माझं एक आव्हान आहे की अशा चुकीच्या गोष्टीवर कोणीही विश्वास ठेवू नये. सध्या दोघांचे गुन्हे दाखल केलेले असून सी सी टी व्ही फुटेजप्रमाणे चेक करून आरोपी अटक करण्याची कारवाई सुरू आहे.
यात काही आरोपी अटक करण्यात आले?
हो, चार आरोपी अटक रात्री करण्यात आलेले असून घटनास्थळावर ज्या मोटरसायकल होत्या त्या पण जप्त केलेल्या आहेत आणि पी सी आरसाठी कोर्टात गेलेले आहेत. पुढील तपास चालू आहे आणि तहसीलदार साहेब, मी आणि डी वाय एस पी साहेबांनी गावात जाऊन शांतता समितीची बैठक घेऊन सर्वांना शांततेचे आवाहन केलेले आहे.
सर, सध्या परिस्थिती कशी आहे गावात?
शांतता आहे.